जय मनुस्मृती, जय भूदेव, जय देवेंद्र पंत, जय अजित दादा, जय एकनाथ भाऊ, जय जय मनुदेव. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या भरघोस मताने आज देवेंद्र पंत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री विराजमान झालेले आहेत. मित्रांनो, देवेंद्र पंताच्या रूपाने आपल्याला महाराष्ट्राला एक नवा पेशवा भेटलेला आहे, एक नवं राज्य निर्माण झालेलं आहे. या देशाला, या राष्ट्राला धर्माचं राष्ट्र बनवण्यासाठी, देवाचं राष्ट्र बनवण्यासाठी, मनूचं राज्य येण्यासाठी देवेंद्र पंतांनी कंबर कसलेली आहे. मित्रांनो, ज्या धर्माची आपल्याला अपेक्षा होती ते राज्य आता अवतरलेलं आहे. ज्या देवाची आपल्याला अपेक्षा होती तो देव आता साक्षात देवेंद्रांच्या रूपाने अवतरलेला आहे. आणि त्यांच्या जोडीला मित्रांनो दोन त्यांचे सरदार आहेत. एक आहेत अजित दादा आणि दुसरे आहेत एकनाथ भाऊ. मित्रांनो, एकनाथ भाऊ आता स्वप्नात सुद्धा म्हणजे स्वप्नात सुद्धा बोलत आहेत, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी दाजी, लाडका लाडका लाडका, अशा पद्धतीने एकनाथ भाऊ अगदी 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 लाडका लाडका करत एकनाथ भाऊ बिमार पडले, आजारी पडले. शपथ ग्रहण सोहळा संपन्न झाला, परंतु एकनाथ भाऊ इतके लाडके लाडके करीत असताना सुद्धा एकनाथ भाऊंच्या चेहऱ्यावर जे तेज असायला हवं होतं ते दिसलेलं नाही. आणि मित्रांनो, तिकडं इंडिया टीव्हीवर एक हेडिंग आलं, तुम्हाला ते हेडिंग पहा अगोदर, की पाच वर्ष मराठ्यांचं राज्य होतं, म्हणजे पाच वर्ष मराठों का राज था, अब पेशवा की पेशवाई होगी. ऐसा कुछ नहीं है. इससे पहले भी, अगोदर ऐका, मागच्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये मराठ्यांचं राज्य होतं, हे साफ साफ चूक आहे. कुणीतरी सांगा सांगा त्या हिंदी मीडियाला, उद्धव ठाकरे जरी अडीच वर्ष मुख्यमंत्री असले तरी राज्य हे देवेंद्राचं होतं. तुम्ही आठवा आठवा, अहो कसं विसरलात? अनिल देशमुखला आठवा. अनिल देशमुख सिटिंग गृहमंत्री, हा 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 सिटिंग गृहमंत्री असताना सुद्धा अनिल देशमुखांची काय हालत झाली, जेलमध्ये जावं लागलं. म्हणजे राज्य हे विरोधी पक्षामध्ये जरी असलं तरी राज्य हे देवेंद्र पंताचं होतं.
तरी ईडी ही देवेंद्र पंताच्या ताब्यात होती, तरी सीबीआय ही देवेंद्र पंताच्या ताब्यात होती. आणि ज्यावेळेस आपले एकनाथ भाऊ मुख्यमंत्री होते त्यावेळेस तर अगदी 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 सगळं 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 काही देवाभाऊच्या हातामध्ये होतं. असा हा आपला सर्वांचा लाडका देवाभाऊ आज सत्तेमध्ये आलेला आहे. आणि मित्रांनो, काही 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 जण लगेच पोस्ट करायला लागले, अरे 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 तुम्ही जर देवाभाऊचा जर ब्राह्मण म्हणून जर विरोध करत असाल आणि तुम्ही जर एकनाथ शिंदेंना केवळ आपल्या जातीचा म्हणून जर प्रेम करत असाल तर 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 तुमची इथंच तुमची गल्लत होत आहे. कारण eknath shinde आणि देवाभाऊ एकाच नाण्याच्या दोन बाजू. अहो अहो ऐका ऐका, दोघंही आपल्या धर्माचे आहेत, आपल्याला प्रिय आहेत, त्याबद्दल कसलाही वाद नाही. नीट नीट ऐका. हो, आपले एकनाथ भाऊ तिकडं जम्मू काश्मीरला गेले होते, तुम्हाला कोणाला आठवत नसेल. आणि तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यात आला. त्यावेळेस एकनाथ भाऊंनी तोंडातून ब्र सुद्धा काढलेलं नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला सो तो सगळ्या महाराष्ट्राने पाहिला. आणि त्यावेळेस C M chief minister Eknath भाऊ होते आणि त्यामुळे एकनाथ भाऊ आणि देवा भाऊ एकच आहेत. आणि अरे तुम्ही एकविसव्या शतकामध्ये आपण विज्ञानाच्या युगामध्ये जगत आहोत आणि विज्ञानाने आता हे सिद्ध केलेलं आहे की कोणी ब्राह्मण जरी असला, कोणी मराठा जरी असला, कोणी ओबीसी जरी असला, कोणी दलित जरी असला तरी आपल्या सर्वांचा डी एन ए एक आहे. आपल्या सर्वांच्या डी एन एमध्ये साम्य आहे. आणि त्यामुळे या काळामध्ये जर तुम्ही जाती मानत असाल आणि देवेंद्र भाऊंना त्यांच्या जातीवरून हिनवत असाल, तुम्ही त्यांना त्यांच्या कामावरून विरोध करा. परंतु आता कामावरून विरोध करण्याची गरज नाही, कारण मुळातच भारतीय जनता पार्टीचा जो डी एन ए आहे त्यामध्ये देवाभाऊ आले, त्यामध्ये मग अगदी उदयनराजे असतील, मराठा मंत्री असतील, ओबीसी मंत्री असतील, हे सर्व मित्रांनो आपल्या मनुदेवाचे हस्तक आहेत, भूदेवाचे हस्तक आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो तुम्ही एकटा देवाभाऊला टार्गेट करू नका. आणि त्यामुळे करायचंच असेल तर यांचं स्वागत करा, यांना नमन करा आणि जय भूदेव जय मनुदेव म्हणायला शिका. कारण आता तुम्ही तुम्ही हे हे सोडून द्या आता डेमोक्रासी, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हे हे विसरात सवय लावा, सवय लावा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.